आदिवासी पर्यावरण सामाजिक संगठन व कुंभार समाज महासंघ के तत्वाधान में प्रतिवर्ष पर्यावरण रक्षण, नदी स्वच्छता अभियान, सामाजिक उपक्रम कार्यक्रम आयोजित किया जाता है. वहीं कहीं तो भी पीओपी मूर्तियों पर अंकुश लगे, इस कारण पर्यावरण पूरक सामाजिक उद्देश्य पूर्ति के लिए यह लोक जागृति संकल्प मन में एक झाड-एक मातीचा गणपती इस उपक्रम के तहत जनजागृति की जाती है, जिसको लेकर शुद्ध नदी पर्यावरण को मैसेज प्रसारित होता है. आठ सितंबर को अचलपुर के तहसीलदार मदन जाधव के हस्ते इस उपक्रम कार्यक्रम का उद्घाटन किया गया. इस समय कार्यक्रम अध्यक्ष चंद्रकांत मेहत्रे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग और प्रमुख अतिथि के रूप में सदानंद मानकर, थानेदार परतवाड़ा राजेंद्र फातले, मुख्याधिकारी नगर परिषद अचलपुर अशोक माकड़े, वन क्षेत्रपाल सामाजिक वनीकरण प्रदीप भड़, वन परिक्षेत्र अधिकारी वन विभाग देवीदास पोटे, सह अभियंता महावितरण मनोहर बहुरशी, सरपंच सावली धातुरा, राजेश अग्रवाल, नरेश तायडे द्वारा Prajapati complex civil line Akola road Paratwada यहां सुबह ग्यारह बजे उद्घाटन किया गया.
आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संघटन आणि कुंभार समाज महासंघ यांनी दरवर्षीच्या त्यांच्या समाज जागृतीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं हा एक विशिष्ट कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मला अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि सामाजिक जाण असलेले माझे मित्र आपले तहसीलदार श्री जाधव साहेब, तसेच पोलीस विभागात कार्यरत असूनही माणुसकीची जाण ठेवून प्रत्येकाच्या अडीअडचणीची जाण ठेवणारे आमचे मित्र मानकर साहेब, त्याच्यानंतर बारखडे साहेब, पोटे साहेब, भट साहेब, नितीनजी, बाबा महाराज आणि इतर सर्व मंडळी. आजच्या अनुषंगानं आज आपण सविस्तर त्यावर चर्चा झालेली आहे, सविस्तर त्यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. आपलं हे जे जग बनलेलं आहे हे पंचमहाभूताचं बनलेलं आहे आणि या पंचमहाभूत जर शुद्ध राहतील, पंचमहाभूत जर दूषित होणार नाही तर आपलं आरोग्य टिकून राहील. पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरण म्हणजे पंचमहाभूताचा भाग आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. हे जर शुद्ध राहिलं, याच्यात जर अशुद्धपणा आला नाही तर अल्टिमेटली आपलं आरोग्य हे चांगलं राहणार, समाजाचं आरोग्य चांगलं राहणार आणि हे टिकवण्याची सर्वांची जबाबदारी आहे. परंतु अज्ञानामुळे, मी त्याला अज्ञान म्हणतो, जाणून बुजून करणारे फार कमी असतात, परंतु अज्ञानामुळे आपल्याकडून हे याच्या हे दूषित होतं, हवा दूषित होते, पाणी दूषित होतं, जमीन आपण आपल्याकडून दूषित होते आणि त्यामुळं पर्यायानं रोगराईंची संख्या वाढत आहे. करोना सुद्धा एक त्याचंच उदाहरण आहे. पूर्वी पूर्वी काय व्हायचं की साथीचे रोग यायचे, तो सुद्धा त्याचाच प्रकार होता. पाणी दूषित झालं की आजही टायफॉइड वाढतो, अ, पाण्यामुळे अ, डास वाढतात, त्यामुळे मलेरिया वाढतो, डेंग्यू वाढतो. त्यामुळे जर आपण यांचे शुद्धीकरण ठेवलं, याला दूषित होऊ दिलं नाही, तर रोगावर सुद्धा मात करता येते आणि सामाजिकरित्या सर्वांचं आरोग्य आपल्याला जोपासता येते.
आयोजक आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संगठन के योगेश खानजोड़े, सुरेश प्रजापति, संजय डोंगरे, नवीन प्रजापति, रोहन प्रजापति, रमेश प्रजापति आदियों के प्रयास से उद्घाटन संपन्न हुआ. मिट्टी की मूर्तियों को पीओपी समान रंग रंगोटी सुंदर रूप देकर पीओपी मूर्तियों का उच्चाटन करने का संकल्प लेने वाले युवा मूर्तिकार बंटी प्रजापति का तहसीलदार व मान्यवरों द्वारा शाल श्रीफल देकर सम्मान किया गया. उपस्थित मान्यवरों ने पीओपी मूर्ति का स्वीकार नहीं कर मिट्टी के मूर्ति को प्राथमिकता देने का आह्वान किया गया. कार्यक्रम की रूपरेखा योगेश खानजोड़े ने रखी. आभार सुरेश प्रजापति द्वारा किया गया. जयकुमार घिया के साथ पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाड़ा.